पेट्या ठेवल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी आपण सर्व कार्यकर्त्यांनी आळीपाळीने गस्त ठेवावी. तुम्हाला सगळं काही लय सांगायची गरज नाही. आपल्या सर्वांचं चिन्ह आहे रिक्षा, काही ठिकाणी सफरचंद आणि काही इतर जे पूरक चिन्ह आहेत त्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना बहुमताने निवडून यावं एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद. यानंतर बहुजन रयत परिषदेचे नेते नागेश भाऊ यादव यांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की थोडक्यात आपले विचार व्यक्त करायचे. ऊन खूप पडलंय, आपल्याला वेळ कमी आहे, त्यामुळे सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपले विचार आपण थोडक्यात व्यक्त करावेत.
मिनिटं बोलतो. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे.